या बातमीचे प्रायोजक आहे Viltos L E D, the light is life. घर नंबर सत्तर, महाराणा प्रताप झोपडपट्टी, सोलापूर. अजय तुळजाराम चौधरी यांची मोटरसायकल एम एच तेरा डी बी नव्याण्णव सत्तावीस ही मोटारसायकल घरासमोर ठेवले असताना रात्री दि रात्री दीडच्या सुमारास अजय रतन चौधरी, सुनील रतन चौधरी, अक्षय रतन चौधरी, चेतन ननवरे हे चार व्यक्ती त्यांच्या घरासमोर ठेवलेली गाडी जाळून गेली आहे. रात्री दोनच्या सुमारास ते बाथरूमसाठी उठल्यावर त्यांची गाडी जळत असलेली बघताच लगेच त्यांनी विजापूर नाका पोलीस स्टेशन येथे कळविले आहे.